तर भावानो, घरातली घेऊन आलो कोडोलीला नवसाच्या गणपतीला.
मातोश्री.
काय झालं, सोयाबीनच्या शेंगा सोलताना विषय झाला हो, नवस केलेला तुला म्हणून. आईनं आम्हाला ही गोष्ट सांगितली वयाच्या तिशीत. तसं जलामलो तवा आजोबासनी घेऊन आईनं नवस फेडलेलं, पण म्हणलं चला आता योगा योगा आलायच तर जाऊया.
त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव.
महिला वर्गाकडून आरती ऐकली गुणकीत. अमृतनगर पास करून पोचलो कोडोलीत.
कुंभारवाड्यात जायचं.
शिवप्रेरणा मंडळानं शिवचरित्र ठेवलेलं, मस्तपैकी दिखावा चांगला होता, पण झालं काय, आम्हाला झालेला उशीर. चला म्हणलं आधी देवाचं दर्शन घेऊया. मस्तपैकी सगळ्यांनी कपाळी अष्टगंध लावला आणि गेलो देवाच्या दारात. नवसाला पावणारा गणपती ऐकून होतो, आज बघितलं.
चंदू, अरे हात.
आता आईचं एक नवस कंप्लीट झालंय, आपण पण बोलावं म्हणलं. आता काय नवस बोललंय ते उंदीर मामासनी मलाच माहित. आणि शेवटला दादाने रील स्टार आलाय म्हणलं, डबाच खाली केला, सगळ्यांनी प्रसाद घेतला मग थोडा थोडा परत.